श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी ज्यांनी संभाजी महाराजांना अग्नी दिला त्यांच्यासोबत औरंग्यानं काय केलं ज्यावेळी औरंग्यानं गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता त्याला वाटत होतं की यापुढं संभाजीला मारणारे पैदा होऊच नये म्हणून औरंग्या भयंकर चिडूनच बोलला गोविंदावर कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्याच राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये तर ते मराठ्यांच्या खावं पण तसं काही घडलं नव्हतं आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळं औरंग्याची मान खाली गेली होती कालचा औरंग्याचा हुकूम धुळीस मिळाला होता ती दवंडी ही धुळीस मिळाली होती एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी अफाट सैन्य सेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होती तो दुखावला गेला होता ज्याप्रमाणे औरंग्यानं गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्यानं जनाबाई आणि राधाबाईसह अनेक लोकांना कैद केलं होतं डाल दो इसे काले घने अंधेरे मे इं ऐसे तडपाना की ये खुद अपने मृत्यू को याद करे मगर मेरे आदेश के बिना इसे पाणी तक नाही बात याद रहे जो गुस्ताक उसे पाणी देगा उसे भयानक मौत मिलेगी याद रहे गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील आपल्यालाच एवढा त्रास होत आहे कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल हा औरंग्या म्हणजेच जल्लाद माणूस ज्याने माझ्या राजाचा कतल केला तसा औरंग्या ही विचार करीत होता त्या मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता असाच एक दिवस उजडला बादशाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी त्याला विचारावं की या कटात आणखी कोण कोण सहभागी आहेत कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊ शकतच नाही यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती कोणी गोऱ्या आणल्या होत्या तर कोणी धसकटं त्यातच या अंत्यसंस्कारात अडचण जाऊ नये म्हणून दामाजीनं चांगली तरणेताठी पोरं गोपनगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभी केली होती प्रत्येक मुलांना आदेश होता की जर असे कोणी औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्यांच्यावर त्या गोपनीनेच असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील आपल्या महाराजांच्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही ती तरणी ताटी मुलं अंत्यसंस्कार जागेच्या आजूबाजूलाच गावच्या दूर अंतरावर उभी होती त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला परंतु प्रेत लवकर जळलं नव्हतं काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला त्यातच दामोजीनं गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटतं शव विजवून त्याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही कारण जर तांबडं फुटलंच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागलीच तर आपली काही खैर नाही शेवटी नाथानं सांगितलं की असं काहीही होणार नाही तुम्ही निश्चिंत असा शेव शेवटी एक ताबडतोब खड्डा खाणण्यात आला व त्यात संभाजी महाराजांचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला नाथानं सांगितलं की असं काहीच होणार नाही त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडत नाही आहोत तर त्यांची यथोचित संस्कार केले आहेत पुन्हा औरंग्या त्या अंधाऱ्या कालकोटडीकडे आला तसं त्यानं गोविंदाला निहाळलं तसा तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाला जाळलं असेल ते काम काही एकट्यानं नाही ते काम इतरही गावातील माणसांचं असावं तसा तो त्याला म्हणाला ए गोविंद्या तुझ्या या कटात कोण कोण सहभागी आहेत गोविंदा काहीच बोलला नाही तसा औरंगा पुन्हा म्हणाला हे पहा तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करेल आणि तुला सोडूनही देईल कदाचित गोविंदानं त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला तसा तो गप्प झाला त्यानं चूप राहणं योग्य समजलं तसा औरंग्या ओरडत म्हणाला बता प्यार से हराम जादे नाही तो तेरी खाल उखाड देंगे गोविंदानं त्याच्यात कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही तोच त्याला बरंच वैषम्य वाटलं त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चापकाचे फटके मारा गोविंदाच्या त्या कालकोटडीचं कुलूप उघडण्यात आलं त्याच्या हातात व पायात बेडा टाकण्यात आल्या त्याला बाहेर काढण्यात आलं त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आले त्यातच त्याच्यावर एकामागून एक चापकाचे फटके मारण्यात येऊ लागले जे चापकाचे फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजीराजांच्या आदेशानं इतरांना मारले होते आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं तो चापकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता अगदी असह्य होत होता त्यातच गोविंदाच्या शरीराची तो चापकाचा फटका पडताच अंगार होत होता पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजीराजांसाठी नव्हे तर आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता तसा औरंग्या म्हणाला बोल साले जल्दी बोल कोण कोण था वापर आपल्या संभाजीराजालाही असेच मारले असेल या औरंग्यानं गोविंदा विचार करू लागला थोड्याच वेळा तो लुहू लुहान झाला होता त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं तसा औरंग्या जवळ आला त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापटा मारू लागला तसे त्यानं दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला गोविंद्या तुझे बतानाही होगा तुझ्या या कटात कोण कोण सहभागी होता गोविंदा काहीच बोलला नाही ते पाहून औरंग्या आणखी वैतागला याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं तसा तो विचार करू लागला तशी त्याला एक नामी युक्ती सुचली औरंग्यानं आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा कालकोटी कालकोटडीत टाकावं त्याला आज अन्न देऊ नये पाणीही नको दुसरा दिवस उजडला काल त्याला अन्न आणि पाणीही दिलं गेलं नाही तसा तो त्या अन्नपाण्या वाचून तडपत होता तसा आज औरंग्या पुन्हा त्या कालकुटोडीजवळ आला म्हणाला सांगतोस गोविंदा कोण होता तुला मदत करायला गोविंदानं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला तसा तो हसलावं म्हणाला औरंग्या तू मले मारूच शकत नाही माहीत आहे मी जर मेलो तर तू बी मरशीन तडपू तडपू हा राज जो आहे ना तो राजच राहीन जर हा राज तुले मालूम जर झाला नाही तर तुले झोप बी येणार नाही रात्रीची तसा गोविंदा परत हसला व तिथून निघून गेला काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नाही हे पाहून औरंगे आता रागानं लालबुंद झाला होता त्याला असं वाटत होते की हे अग्निसंस्कार करीत असताना जितके जण जा सामील होते ते सारेजण त्याच्यासमोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपला राज सांगेल काही दिवसानं सांगेन पण त्याचा जर अन्न पाण्याविना जीव जर गेला तर हा राजच राहील कायमचा दफन होऊन त्यामुळं त्याला राहणं भाग होतं शेवटी उपाय नसल्यानं औरंग्यानं गोविंदाला काही दिवस का असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलावून त्या कालकोठडीत अन्नाने पाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती सकाळ झाली होती त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते तांबडं फुटलं होतं त्याचबरोबर सूर्यही निघाला होता, सूर्य होता। अशातच औरंग्याचा एक दूध गावात येऊन धडकला म्हणाला एक सरकारी आदेश आहे बादशहा औरंगजेबाचा म्हणणं आहे की या संभाजीराजाच्या अंत्यसंस्कारात कोणकोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशहाकडे यावं त्यांची माफी मागावी बादशहा त्यांना खुल्या मनानं माफ करेल त्या बादशहाबाबत सर गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे तसं पाहता बादशहाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होतं कोणी कोणाची नावं उजागर केली नव्हती वा कोणी हे बादशहाचा हेर नव्हता सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजाच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती त्यातच आता ते शिपाई येत दोन गोष्टी बोलत आणि निघून जात पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते वा त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या लेकराबाळांना सांभाळावं आज संपूर्ण गावानंही त्या परिवाराला अंतर दिलं नाही रोजच येणारे ते शिपाई त्या शिपायांच्या येण्यानं गाव त्रासून गेलं होतं त्यातच काही जण गावही सोडून गेले होते त्यांना त्या वाटत होतं की यदा कदाचित बादशहाला माहीत झाल्यास बादशाह आपल्याला सोडणार नाही गोविंदा जिवंत होता त्याला क्षणाने क्षण आठवत होता ती औरंगेची माणसं त्या अंधाऱ्या कालकुटडीत येत कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोरानं हसत असत कधी ती माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीनं मुनक छाटण्याची धमकी देत एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं पण उपाय नव्हता गोविंदा असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजीराजाच्या प्रेताला स्वतः अग्नी तर दिली होती त्या गोष्टीला आपलं भाग्य समजलं होतं एरवी कोण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्याईचं काम एका अस्पर्शाला मिळणं म्हणजेच नशीब फळफळण्यासारखं गोविंदाला वाटत होतं कारण आतापर्यंत या गोविंदाला गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं जरी त्यानं संभाजीराजाच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली त्या त्यानंच जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजी महाराजांचे तुकडे गोळा केले होते तसेच त्याला शिवून त्याचा दहा संस्कारही उरकला होता एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रितसरपणे सांगितलं त्यामुळे की काय कोण्यातरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला माहीत होताच त्यानं गोविंदाला अटक केली होती आज गोविंदा कालकुटडीत अखेरच्या घटका मोजत होता निर्भीड नबोलक्या मनानं त्याला कोणताही कशाचाही पश्चाताप नव्हता उलट त्याच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्यानं ठार मारले शेवटी फितुरीमुळेच सर्व काही हळूहळू नष्ट होत गेलं जर का आपल्या माणसामध्ये कोणी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्र काय तर आपला भारतही कुठल्या कुठेच असता धन्यवाद जय भवानी जय शिवाजी जय शंभुरा